करड्या ढेकून हा ढेकून मुख्य कीड नसून तरी देखील आपल्या सोयाबीन या पिकाचं नुकसान करण्यामध्ये नाही का त्याची एक विशिष्ट अशी भूमिका आहे. हा बघा, हा करड्या ढेकून अशा प्रकारे पाने कतरण्याचे काम करत असतो. सोयाबीन पिकावर जास्त नुकसान करणारे अळी आणि चक्रीभुंगा ह्या दोन किडी मुख्य किडी आहे. आणि त्यानंतर हा करडा ढेकून सुद्धा आपल्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येतो आणि तो पानं कतरून खाण्याचा प्रयत्न करत असतो. ते बघा, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडं पण दिसतंय का करडा ढेकून, पाने खाणारी अळी, चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव. सकाळी सकाळी वावरात आलो असता निरीक्षणामध्ये नाही काही दिसून आलेलं आहे. सकाळी सकाळी पिकाचे फेरफटका मारून निरीक्षण केल्यास आपल्याला वेळीच योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतो. यामुळे पिकाचे कमीत कमी नुकसान होऊ शकेल आणि आपले उत्पादन वाढण्यासाठी मदत होते. किडींपासून जवळपास वीस ते तीस टक्क्यापर्यंत नुकसान हे होत असतं. त्यामुळे कीड आणि रोग वेळीच नियंत्रण मिळवणे ही बाबसुद्धा उत्पादन वाढीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद. हे बघा, करडा ढेकून त्याला कशी सोंड असते पुढं, त्या सोंडीनं तो पानं कतर कतरून खाण्याचं काम करत असतो. पानं कतरल्यामुळं काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होती, झाडाची अन्न तयार करण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे साहजिकच ज्या शेंगा आहे त्याच्यामधला दाणा भरण्यासाठी याचा परिणाम होत असतो आणि तोच परिणाम आपल्या उत्पादनावर दिसून येत असतो. म्हणून वेळीच कीड आणि रोग नियंत्रण करणं ही एक महत्त्वाचा टप्पा आहे.